नमस्कार मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय योगेश नंदा तुकाराम गोतारणे या लेखकांनी लिहिलेल्या आगोठच्या बाता हा कथासंग्रह. रंगतदार प्रकाशनने प्रकाशित केलेल्या या कथासंग्रहामधील आज आपण वाचणार आहोत कथा टोकराची भाजी. कुणबी संस्कृतीमध्ये शेत लावणीच्या अगोदर जावयाला आणि लेकीला एके दिवशी जेवणासाठी, पाहुणचारासाठी आवर्जून आमंत्रण देऊन बोलावले जाते आणि या दिवशी जावयाचा थाटमाट केला जातो. अशाच जावयाला सासऱ्यांनी बोलावले आणि त्या दिवशी घडलेला प्रसंग लेखकाने आपल्या कुणबी बोलीभाषेमध्ये रेखाटला आहे. कथेचं नाव आहे टोकराची भाजी. आमदाच लगीन झालेल बारक्याला रीत भातीपरमान सासरेबुवाई जेवाय बोलावला होता. ना आगोटचा वखत ना बारक्याची पहिलीच कालीरात होती. त्यात मेवण्यासाई बारक्याची फीस सोय केलती. तारी ना चाकण्याला भुजेल चण न उकरलेले कवटा न कोणी न करांद लय मोठा बेत ठेवला होता. सांज होत आलती ना घरातली आख्खी कोंबरी ना झारावं ना घराचे मौलावं अशी सगळी बसली होती. ना झाऊल परला ना मेवण्यासला सासरेबुवानं टोकराचे निसनी वर्षा वचकन मांगलेदारच्या पडवीवर चढवला. मांगलेदारच्या पडवीवर कोंबरा बसला होता. बेस अंधेर झालेला नव्हता. तवत मेवण्यासनी बदे कोंबऱ्याची तंगरी पकराय ना कोंबरा घरा वर्षा उराय एकच येल आली. हातीच्या आईला मेवण्याच्या हातावर तुरी then बद्या कोंबरा चौक पडला. आता हे प्रसंगान घाबरलेल आख्खे कोंबऱ्यांचा म्हणजे समदे आख्खे कोंबऱ्यांचा यो निस्ता अरकोट उठला होता. घरावर बसेल कोंबऱ्यांचे कोकाटण्यानं खल्याचे टेपाचे तेवरे तेवरे घरांचे आख्खे कोंबऱ्याही किल्लान मांडला होता. अरे बेस्त धरायचास, तो पक्का बाखार हेकाचा कोंबरा आहे, तुला नाही जमायचा. मीच आता छेकटाव बसेल शिदा कोंबरा धरताव, उतर खाली, नाही तर कवला फोडशील परवीची. ना सासरे बुवानी मेवण्यासला म्हणजे असा हेलपाटला असा हेलपाटला, बिचारा खाली मुंडी घालून नीट खाली उतरला. न मग एक कोंबरा धरता नाही आला म्हणून मेवण्यासला पक्का वाईट वाटला.
न तव तव त खरकाव आंगलून बारक्या पण टावेल गुंडालून आता आवारान कोंबरा पकरायचे मोहिमेवा आला. आता जावाय कोंबरा पकराय आला. त्याच्या हातान त्यांनी धरली बॅटरी न त्याच्या हातान असेल बॅटरीचे फोकसाव बारक्यानी बरोबर टोलवा दिपवला. असला तर ना आता सांग टोलवा भेटल हो. न मामांजी जपत जपत निसनीवर चढून टोलवा पकडाय चरला. न तुम्हाला सांगता मामा निसनीवर चरला ना आता टोलवा पकडणार एवढ्यात निसनीचा पावका मोरला ना मामा शेकटाची फांदी झेन उताना भेल खाली पडला. टोलवा त्याच्या अंगावरच्या चहूक शेतवलीला पडला. हातीच्या असला पल्ला र पल्ला, जुरुक नाही तर शिंद्रे कोपऱ्याचा मेंढाच मुस्कटला असता म्या. असा चरफरत मामा उठला न इकर इकर चुलीव कोंबरा निपसाय ठेवेल पाण्याला या अशा उकल्या या लागल्या होत्या. अजून कोंबऱ्याचा पत्ता नाही. न सासूबाईंनी पाण्याला असा उकल आणला ता, असा उकल आणला ता, पण कोंबरा काय हातान नाही. म्हणून सासूबाईंनी चुलीतली लाकरा जरा वैटवली. कोंबरा काय हाती लाग नाही म्हणून बारक्यानीच मेवण्यासला माल्यावरचा पागेर काढाय सांगला. आता सांग पागेऱ्यान पकडू न मग घरात घुसायचे झपाटीला पागेर बेस बोसकवून तिघाई शेत वलिकून तेवढे रातचे कोंबऱ्याचा कारा घ्यायचा असा ठरवून निघलं. न इकडं बारक्याचे बायकोसनी बत्ती वंचली व आणून ठेवली ना तिने वाटण वाटाय खोबराना कांदा चुलीन भुजाय टाकला. आता बारक्याला सासूरवाडीच्या रस्त्याचा अंदाज नाही. न बारक्या जावाय न जावाय गेला कोंबरा पकराय, रस्ता नाही माहीत न साईत. असला तर ना बारक्या लागला कोंबऱ्याच्या मांग धावाय. ना धावता धावता कोंबऱ्याचे नादानी यो बोरीचे खुटा ठेपलून पडला ना ठेवलं डोफं फोरून. असला तर पण एवढी मेहनत करून पण कोंबरा काय पागेराचे वांगरून फसाय तयार नाही. ना मग त्याने पाहिला या कोंबरा काय आपल्याला भेट नाही ना आपली काली रात काय होई नाही. मग त्याने येल काल पाहिला ना हलूच बायकोसला सांगला, बायलस असला तर ज्या असेल त्या रांधाय सांग, मर द्या तुमचा कोंबरा. न मग हलूच मामासला सांगला, सासरं बुवा वाईट नका वाटून घेऊ, उद्याचा उद्या पाहू. असा त्यांनी मेवण्याचे तोंडाक पाहून सांगला. म्हणून सासऱ्यासनी खोपाला आणून ठेवेल वास्त्याचा नाईलाजास्त शीन पाराय घेतली ना आऊला हिवसाच कांदवणी कराय सांगला. तव तर मेवण्यासनी बारक्याला तारी पेया खल्यान बसवला.
आता कोंबऱ्याचे तिकटीचा हुकेल पिल्यान तारीचे गलासाबरोबर बारक्या इसरला. वता वता जेवायचा वखत झाला ना समदी जेवाय बसली. हिवसा भात ना त्याच्यावर कांदवणी ना शिंद पाहुण्याला वारली. न कुराच्या आरून सासूबाई हलूच बोलली, बालाव जेवाव कड्डावला. न खाली मुंडी घालून जेवाय बसेल बारक्यानं चुलीक पायला न चम्मा आईला त्याला चुलीजवळ भुजेल पापराची चवर दिसली. न ताटांत सांग पापर नाही ना अख्ख पापर चुलीवर. असा पाहून बारक्या सासूबाईला बोलला, मामी व आव मी मांग खानिवली क गवंडी कामाला जेलतू तर असा जेवाय बसलो होतो तर तिथं निघला कडू जनावर. या दणकेस आगा गा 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 गा, आव कवरा मोठा, इथून इथून आपू जेवाय बसलो तिथून तर पार चुलीपोत, पार चुलीपोत लांब. न तवा सासूबाईचा धेन पापराक गेला. न मग बोलली, आरो व न पापर दिया इसरलू पाय. बालांची बात खपली ना सासूबाईला आठवला. तवा बारक्याचे ताटान पापर आला. आता नाही कोंबरा तर पापर तर खरा. बारक्या खाली मान घालून भाजी फीस खा लागला. त्याला भाजी लय आवडली. त्याला मोठा इशेष वाटला, असला ते भाजी तरी कंची र. न मग त्यांनी विचारला, काय व मामा, भाजी तर जबराट बनवली, कशाची केली बरं? तर आता या बारक्याचा सासरा जरा लाजेलच, पाहुण्याला काल रातीला बोलावला न असला तर कोंबडा पण नाही दिला. तेव्हा आपला पाहुणा असा बोलतोय हो, भाजीला चांगला सांगतोय. मग हलूच बोलला, काय सांगता, असून दे बालाव, खराच का काय भाजी बरी झालंय. आव एवढा मनाला नका लावून ठेव. आव उद्या धरताव का नाही पहा कोंबडा, एक सांगून दोन खा, किती खाता तेवढं खा. तेव्हा बारक्या बोलला, अव नाही नाही, खराच लय भारी झाले, खराच मना जाम आवरली, म्हणून विचारताव कशाची बनवेल त्यात सांगा. आव कशाची काय, हे आपले दाराची. न मग बारक्या दाराक पाहू लागला. टोकराचे चिंबीचा इनलेल दाराक बोट दाखवीत सासरे बुवा बोलला ता, न दाराच्या चिंबीची एवढी भारी भाजी मी ह्या पहिल्यांदाच खाताव बोला. बारक्याला मोठा इशेष वाटला. जेवणा आटपली ना सगळी निजानीज झाली. पण बारक्याला काय नीज लाग नाही, त्याच्या जिभेवर नुसती शिंदीची भाजी लाल गलवीत होती. सगळी को सामसूम पाहिली ना यो वचकन उठला. जपत जपत जाऊन त्याने टोकराचे चिंबीचा दार मोठ्या मुश्किलीनं हेसकला ना डोक्यावर ठेन तेवढ्या रातचे तो चौक घराक निघाला.